नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर बी एड कॅप प्रोसेसमध्ये आता तिसरा राऊंड जो आहे, कॅप राऊंड तिसरा, याचा आता वेळापत्रक नव्यानं बदलण्यात आलं आहे. पोर्टलवरती तशी नोटीस देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर यामध्ये पाहू शकता की यापूर्वी जे वेळापत्रक देण्यात आलं होतं तर याच्यामध्ये एक तारखेपासून कॉलेज ऑप्शन फॉर्म सुरू होणार होते, परंतु आता बदल करण्यात आला असून यामध्ये पाहू शकता की नोटिफिकेशन देखील प्रसिद्ध होत आहे. तर कॉलेज ऑप्शन फॉर्म हे तीन तारखेपासून सुरू होणार आहेत. तीन तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत तुम्हाला college option form form edit तुम्हाला करता येणार आहेत आणि याचं नवीन अपडेट शेड्यूल अद्याप पोर्टलवरती आलेलं नाही आहे. लवकरच हे वेळापत्रक पोर्टलवर प्रसिद्ध केलं जाईल. त्यामुळे आता यापूर्वी जे वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलं होतं तर याच्यामध्ये आता बदल आहेत. नवीन वेळापत्रक आल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिले जातील. त्यामुळे साधारणतः उद्यापासून जे ऑप्शन फॉर्म जे सुरू होणार होते आता याच्यामध्ये बदल असून तीन तारखेपासून हे ऑप्शन फॉर्म सुरू होणार आहेत. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑप्शन फॉर्म सुरू झाल्यानंतर सर्व अपडेट आणि नवीन वेळापत्रक आल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल.